नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की माझ्या चॅनेलवर मराठीमधनं अतिशय सोप्या भाषेमध्ये सर्वांना कळेल अशा पद्धतीने कायद्याची माहिती, वेगवेगळ्या कोर्टाच्या निर्णयांची माहिती मी देतो. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे तेरा एप्रिल दोन हजार बावीसचं शासन परिपत्रक जे एन ए जमिनींच्या संबंधी आहे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमामध्ये कलम बेचाळीस मध्ये झालेले बदल ब क ड आपल्या सर्वांना माहिती आहेच आणि त्यावर कार्यवाही कशी व्हावी या संबंधीचं हे परिपत्रक असल्यामुळे सगळ्यांनी हे शेवटपर्यंत कृपया पहा, म्हणजे कोणताही गोंधळ राहणार नाही आणि आपली जमीन आपल्याला त्वरित एन ए झालेली आहे आणि एन ए कशी करायची याचीही माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी हा माझा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ वेळच्या वेळी पाहता येतील. मित्रांनो, तर विसरू नका, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि होय, तुमची काही कॉमेंट असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, हे ते महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक आहे जे तेरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्र शासनाने काढलेलं आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने काढलेल्या या परिपत्रकाची प्रस्तावना अशी सांगते की दोन हजार सतराला महाराष्ट्राचा अधिनियम क्रमांक तीस अन्वये कोणत्याही क्षेत्रामध्ये अंतिम विकास योजना प्रसिद्ध केल्यानंतर अशा ठिकाणी अनुज्ञेय असलेल्या वापरासाठी अशा जमिनीच्या वापराकरिता कलम बेचाळीस अन्वये कोणतीही स्वतंत्र परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, ही जी कलम बेचाळीस मधली जी सुधारणा आहे ही झालेली आहेच, ऑलरेडी झालेली आहेच, त्याच्या संबंधीचं हे परिपत्रक आहे म्हणून हे इथे आपण हायलाइट केलेलं आहे. तर ज्या क्षेत्रासाठी प्रारूप प्रादेशिक योजना तयार करण्यात आली असेल आणि अशा प्रादेशिक योजनेबाबतची आवश्यक ती नोटीस यथोचितरित्या राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आली किंवा अशी प्रादेशिक योजना मान्य करण्यात आली असेल आणि महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम अठरा अन्वये अशा जमिनीबाबत विकास कामाची परवानगी जर दिलेली असेल तर कलम बेचाळीसच्या प्रयोजनांच्या साठी अशा जमिनीच्या वापरास तत्सम अकृषिक वापरामध्ये रूपांतरित करण्यात असल्याचे मानण्यात येईल, ज्याला आपण डीम्ड एन ए म्हणतो, त्या पद्धतीची ही मित्रांनो परवानगी आहे. आणि त्याच्यासाठी जो बेचाळीस कलम मध्ये झालेला जो बदल आहे त्याच्यामध्ये ब, क आणि ड बदल आहे. त्या ब, क आणि ड नुसार ग्रामीण भागातल्या जमिनी, शहरी भागातल्या जमिनी, विकास आराखड्यात आलेल्या जमिनी या सर्वांना आता एन ए झालेल्या जमिनी आहेत असं समजण्यात येईल. अर्थात त्याच्यासाठी काही अटी आणि शर्ती आहेतच, जसं त्या एन ए टॅक्स भरावा लागतो किंवा नजराणा भरावा लागतो, त्याचप्रमाणे क्लास वन म्हणजे भोगवटादार वर्ग आणि वर्ग दोन साठी सुद्धा वेगळ्या वेगळ्या त्या तरतुदी आहेत हे आपल्याला माहिती आहे. परंतु मुळामध्ये अशा पद्धतीने कलम बेचाळीस मध्ये बदल घडवल्यामुळे जिथे जिथे विकास आराखड्यांच्या योजना आलेल्या आहेत, जिथे जिथे त्याची नोटीस निघालेली आहे किंवा ज्या योजना सरकारने जरी मान्य केलेल्या आहेत, तर अशा अशा शहरातील किंवा ग्रामीण भागातील जमिनी या डीम्ड एन ए झालेल्या आहेत असं समजण्यात येतात. अर्थात त्याच्यासाठी आपल्याला शासनाचा जो नजराणा आहे, टॅक्स आहे, तो भरावा लागेल. हे सगळं असताना देखील आता हे पत्रक शासनाला काढावं लागतंय. याचं कारणच मुळात असं आहे की हा जो बदल झालेला आहे हा बदल शेवटच्या माणसापर्यंत गेलेला नाहीये आणि महसुली अधिकारी आहेत त्यांना देखील हा बदल लोकांच्या पर्यंत पोहोचवता न आल्यामुळे अनेक जमिनी विनाकारण एन एच्या परमिशनसाठी मागण्यासाठी कलेक्टरकडे येतात आणि त्याच्यामध्ये कलेक्टरचाही वेळ जातो, लोकांचाही वेळ जातो. तर तसं होऊ नये म्हणून मित्रांनो हे जे परिपत्रक आहे याच्या प्रस्तावनेमध्ये हेच सांगितलेलं आहे की बेचाळीस कलम बेचाळीस जमीन महसूल अधि संहितेच्या बेचाळीस मध्ये झालेला बदल आहे त्याच्या अनुसार झालेल्या ज्या अकृषिक जमीन आहे त्याच्या संबंधी महसुली अधिकाऱ्यांनी आता नेमकं काय करायला पाहिजे याचं दिशानिर्देश करण्यासाठीचं हा हे महत्वाचं परिपत्रक आहे मित्रांनो. तर इथे तुम्हाला असं लक्षात येईल की ह्या परिपत्रक हे जे परिपत्रक आहे हे नेमकं महसुली अधिकाऱ्यांना आदेश देणार आहे, निर्देश देणार आहे. आणि याच्यातल्या थ्री पॉईंट वन या मुद्द्यावर आपण बघूयात. ह्या थ्री पॉईंट वन या मुद्द्यावर महाराष्ट्र सरकार असं म्हणते की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम बेचाळीस ब को ड समाविष्ट केल्यानंतर अकृषिक परवानगीच्या कार्यपद्धतीत बदल झालेला आहे. त्यानुसार अंतिम विकास योजना व प्रारूप विकास योजनेमध्ये आणि अंतिम प्रादेशिक योजना व प्रारूप प्रादेशिक योजनेमध्ये प्रसिद्ध केलेल्या क्षेत्रात विकास योजनेनुसार अनुज्ञेय वापरासाठी तसेच गावठाणापासून दोनशे मीटरच्या आतील समाविष्ट गटांच्या जमीन मालकांना बिनशेती परवानगीची आवश्यकता असणार नाही. त्यामुळे शासनाने सुधारणा केलेल्या कार्यपद्धतीच्या जमीन मालकांनी लाभ व्हावा अशी शासनाची भूमिका आहे. म्हणजेच याचा लाभ आजही शेतकऱ्यांना झालेला नाहीये. गावठाणापासून दोनशे मीटर पर्यंतच्या असलेल्या सगळ्या जमिनींचा वापर रेसिडेन्शियल कामासाठी आणि काही कमर्शियल कारणांच्यासाठी देखील म्हणजे चारशे स्क्वेअर फुटापर्यंतची दुकानं बनवणे किंवा गाळे बनवणे याच्यासाठी करता येतो आणि त्याच्यासाठी हा मोकळेपणा दिलेला आहे. हे स्वातंत्र्य शासनाने कलम बेचाळीस ब क ड मध्ये अमेंडमेंट करून दिलेलं आहे, परंतु ते तुमच्यापर्यंत पोहोचलं नाही आणि ते पोहोचावं अशी अपेक्षा शासन थ्री पॉईंट वन मध्ये सांगतंय. त्याचप्रमाणे थ्री पॉईंट टू मध्ये जर मित्रांनो आपण बघितलं तर थ्री पॉईंट टू असं सांगतंय की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम बेचाळीस ब क ड समाविष्ट केल्यानंतर जमीन मालकांना पूर्वीच्या बिनशेती परवानगीसाठी लागणारे विविध विभागाचे ना हरकत दाखले, त्यामुळे होणारा कालापव्यय हा कमी होऊन जमीन मालकांनी अकृषिक आकार, रूपांतरण कर इत्यादी टॅक्स इत्यादी रक्कम भरल्यानंतर त्यांना सनद देण्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम बेचाळीस च्या सुलभ कार्यपद्धतीचा सर्व संबंधित जमिनी मालकांनी लाभ घेण्यासाठी आता प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे आम्ही जात आहोत आणि त्याच्यासाठी लोकांना आम्ही अधिक आणि अधिक माहिती करून देणार आहोत, जेणेकरून लोकांची फसवणूक होणार नाही, वेळ जाणार नाही, पैसा जाणार नाही आणि विनाकारण सरकार दरबारी त्यांचा खर्चही होणार नाही. आणि याच्यासाठी आता शासन वृत्तपत्रांच्या मध्ये आणि टीव्हीवर देखील ॲडव्हर्टाईज देणार आहे असं ह्या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. आता हे परिपत्रक शासन परिपत्रक जे म्हणतंय त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की जमीन महसूल एकोणीसशे सहासष्ट मधील कलम बेचाळीस च्या निय सुधारणांच्यामुळे ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे कसं की ज्या काही जमिनी अकृषिक झालेल्या आहेत तिथे जे काही कमर्शियल कारणासाठी झालेले आहेत, रेसिडेन्शियल कारणासाठी झालेले आहेत, चारशे स्क्वेअर फुटांच्या दुकानापर्यंतची परवानगी सरसकट सगळ्यांना मिळालेली आहे. तर याचा फायदा लोकांनी घ्यावा आणि तो फायदा लोकांनी घेतल्यानंतर काय होतं, शासनालाही एन ए टॅक्स मिळतो आणि शासनाचंही उत्पन्न वाढतं. म्हणजेच शासनाचं उत्पन्नही वाढत नाहीये, लोक विनाकारण खेटे घालतायत आणि एन ए साठी मात्र अनेकदा असं होतंय की भ्रष्टाचाराचा मार्ग मोकळा होतोय. त्याच्यामुळे लोकांना माहिती नसल्यामुळे हा भ्रष्टाचारही होतोय, शासनाचाही महसूल बुडतोय आणि ह्या गोष्टी होऊ नये आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस आणि शासनाचा महसूल ह्या दोन्हीचं एकत्रित उद्देश डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र शासनाने हे परिपत्रक काढून महसूल अधिकाऱ्यांना ह्या स्पष्ट अशा आदेश आणि निर्देश देण्यात आलेले आहेत, ज्याला आपण सूचना कार्यवाही करण्यासाठी खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. याचाच अर्थ महसुली अधिकाऱ्यांनी कलम बेचाळीस वर कार्यवाही केलेली दिसत नाही किंवा केली असेल तरी ती योग्य पद्धतीने लोकांपर्यंत न पोहोचल्यामुळे हे परिपत्रक काढले. तर महाराष्ट्र जमीन महसूल एकोणीसशे सहासष्ट मधील कलम बेचाळीस या नियमा ब क ड या नियमान्वये केलेल्या सुधारित तरतुदींच्या अंमलबजावणीच्या दृष्टीने सर्व महसुली प्राधिकारी व अधिकारी यांनी अंतिम विकास योजना प्रारूप तसेच अंतिम प्रादेशिक योजना किंवा प्रारूप विकास योजना तसेच गावठाणाच्या कलम एकशे बावीस खालील घोषित हद्दीपासून दोनशे मीटरच्या परिघीय क्षेत्रात रहिवासी, वाणिज्य व औद्योगिक इत्यादी अकृषिक स्वरूपाचा वापर विभागात ज्या जमिनी आहेत त्या जमिनींचे गट नंबर, सर्वे नंबर दर्शविणाऱ्या याद्या तयार करण्यात याव्यात. आता कसं होतं की आपली जमीन कलम बेचाळीस नुसार एन ए झालेली आहे किंवा नाही याबाबतच तुम्हाला आणि मला अनभिज्ञता होती. आपण याद्या बघायला गेलो तर याद्या ह्या अपडेटेड नव्हत्या, त्याच्यामुळे आपल्याला कळत नव्हतं की कलम बेचाळीसचा फायदा आपल्याला मिळतोय की नाही. म्हणून हा स्पेसिफिक आदेश महसुली अधिकाऱ्यांना दिला आहे की ज्या जमिनींना कलम बेचाळीसचा लाभ मिळालेला आहे त्या जमिनींच्या गट नंबर आणि सर्वे नंबर दर्शवणाऱ्या याद्या तयार करा करा आणि त्या लोकांना दाखवा. सदर यादीतील पूर्वीचे जे गट नंबर आणि सर्वे नंबर अलहिदा अकृषिक झालेले आहेत ते वगळून उर्वरित जमिनीच्या सर्वे नंबर गट नंबरची यादी व्यक्तिनिहाय व क्षेत्रनिहाय तत्काळ तयार करावी. म्हणजेच आतापर्यंतचे जे एन ए झालेल्या जमिनी आहेत त्यांची नावं तुम्ही वगळा आणि ज्या जमिनी एन ए होऊ शकतात किंवा या नवीन बेचाळीस कलमांनुसार ज्या जमिनी एन ए डीम्ड एन ए होऊ शकतात त्या जमिनींच्या आता तुम्ही याद्या तयार करा. म्हणजे सर्वप्रथम सरकारने, शासनाने असा आदेश दिला आहे की डीम्ड कन्वे डीम्ड एन एची जी काही परमिशन कलम बेचाळीस नुसार मिळालेली आहे त्याच्या अंतर्गत आलेल्या सर्व जमिनींच्या याद्या तयार करा. यानुसार संबंधित जमीनधारकांना मानव अकृषिक वापराच्या अनुषंगाने अकृषिक आकारणी व रूपांतरण कर भरण्याचे चलन पाठवावे. याच्यानंतर त्या महसुली अधिकाऱ्या महसुली अधिकाऱ्यांवर अशी जबाबदारी टाकलेली आहे की कलम बेचाळीस नुसार ज्या ज्या जमीन ह्या डीम्ड एन ए झालेल्या आहेत, डीम्ड अकृषिक झालेल्या आहेत, त्यांना आता ट्रा ट्रान्सफर टॅक्स म्हणजे रूपांतरण कर त्यांना भरावा लागणार. रूपांतरण कर म्हणजे शेतीच्या जमिनीपासून बिनशेतीच्या जमिनीचा जो कन्व्हर्जन टॅक्स आहे तो भरावा लागणार आहे आणि अकृषिक आकारणी म्हणजे एन ए टॅक्स देखील त्यांना भरावा लागणार आहे आणि त्याचं चलनच डायरेक्ट पाठवून द्या. आणि एकदा हे चलन किंवा तुमच्याकडे आलं या महसुली अधिकाऱ्यांच्याकडनं आणि तुम्ही त्याचं त्या चलन भरलं म्हणजे कन्व्हर्जन टॅक्स भरला आणि एन एचा टॅक्स भरला, एन ए टॅक्स भरला की तुमची जमीन ही एन ए झालीच आहे. त्याच्यासाठी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने जमिनीचे नकाशे काढा, त्याचा प्लॅन बनवा, ते सगळे परत कलेक्टरकडे द्या, याची आता अजिबात गरज नाही. आणि हे सर्व करण्याची जबाबदारी आता तुमच्यावर न टाकता ही महसुली अधिकाऱ्यांवर शासनाने टाकलेली आहे, त्याच्यासाठीच हे शासन परिपत्रक आहे. तर मित्रांनो, हे सर्व करताना तुमची जमीन कलम बेचाळीस नुसार ब क ड नुसार जर गावठाणापासून दोनशे मीटरच्या आतमध्ये असेल, विकास आराखड्यामधली असेल किंवा प्रारूप विकास आराखडा मंजूर झालेला असेल तर तुम्हाला तुमची जमीन ही डीम्ड एन ए झालेली आहे असं म्हणण्यात येईल. परंतु त्या जमिनीचा मालकी मात्र फार महत्त्वाची आहे. उदाहरणार्थ समजा इथे इथे आपण बघूया तर इथे ह्या परिपत्रकामध्ये असं सांगितलंय की अशा पद्धतीने डीम्ड एन ए झालेल्या जमिनींच्या सर्वे नंबरच्या याद्या तयार करताना ज्या जमिनी भोगवटादार वर्ग दोन आहेत त्या जमिनींच्या बाबत सक्षम प्राधिकारी यांची पूर्व परवानगी घेतली आहे किंवा नाही, या प्रकरणी शासनाचा नजराणा भरलेला आहे किंवा नाही याची खात्री करावी. त्याचप्रमाणे चार चार वर पॉईंट नंबर चार वर बघा की ज्या जमिनींच्या बाबत न्यायालयामध्ये आता वाद सुरू आहे त्यांच्या बाबत देखील आता प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याच्या संबंधित देखील आता महसुली अधिकारी त्यांना चलन पाठवू शकत नाहीत. म्हणजे वादग्रस्त जमिनी असो, भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनी असो किंवा पाचव्या मुद्द्यावर बघा तर सिलिंग कायद्याअंतर्गत जी जमीन आहे त्याच्या संबंधीची देखील माहिती आहे, त्याच्या संबंधी देखील तुम्हाला ती जमीन डीम्ड एन ए झाली असं मानता येत नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महसुली अधिकाऱ्यांना च्यावर आता जबाबदारी टाकलेली आहे की कलम बेचाळीस ब क ड मधल्या डीम्ड एन ए झालेल्या जमिनी आहेत त्यांना डायरेक्ट चलन पाठवा, त्यांच्याकडनं रूपांतरण कर घ्या आणि कृषी टॅक्स भरा. त्याचप्रमाणे गावठाणापासून दोनशे मीटरच्या परिघीय क्षेत्रातल्या ज्या जमिनींचा वापर रहिवासी, वाणिज्य व औद्योगिक आहे त्यांच्याकडनं देखील ह्याच पद्धतीचे टॅक्स तुम्ही वसूल करा आणि जबाबदारी आता त्यांच्यावर टाकलेली, म्हणजे तुम्हाला आणि मला या संबंधी काहीही धावपळ करायची नाही. आणि याबाबत सर्व महसुली अधिकारी व प्राधिकारी यांनी दर पंधरा दिवसांनी याबाबत स्वतः तपासणी करून आढावा घ्यावा व अधीनस्थ अधिकाऱ्यांचे कामकाज नियमाप्रमाणे होत आहे किंवा कसे याबाबतचा आढावा जिल्हाधिकारी स्तरावर नियमितपणे घ्यावा. म्हणजेच मित्रांनो, आता कलेक्टरवर जी जबाबदारी टाकलेली आहे की तुमच्या जमिनींच्या ताबडतोब तुम्हाला एन ए करून देण्याची जबाबदारी कलेक्टर लेवलच्या ऑफिसरवर टाकलेली आहे आणि त्याला ती आता पूर्ण करायची. आणि शासनाला आता जो कर पाहिजे, शासनाकडे जे उत्पन्न कमी आहे ते उत्पन्न मिळवण्याचा हा एक उत्तम मार्ग, या दृष्टीने देखील शासन याच्याकडे बघत असल्यामुळे आपल्या जमिनी आता निश्चितपणे अकृषिक झालेल्या आहेत, होतील आणि ज्यांच्या झाल्या नाहीत त्यांना या परिपत्रकाचा त्यांनी फायदा घ्यावा आणि ताबडतोब यादीमध्ये आपला सर्वे नंबर आहे की नाही चेक करावा, चलन आलं नसेल तर चलन भरावं, मागावं, चलन भरावं आणि जमीन एन ए झाली एन ए करून घ्यावी. दोनशे मीटरच्या आत असेल बेचाळीस ब क ड प्रमाणे त्याच्यामध्ये ज्या ज्या पद्धतीची आपली जमीन असेल त्या त्या पद्धतीने त्याचा उपयोग आपण करून घ्यावा आणि या परिपत्रकाचा लाभ घ्यावा. मित्रांनो, मला असं वाटतंय की अशा पद्धतीचे हे परिपत्रक आपल्याला वेळच्या वेळी करणं आवश्यक आहे आणि म्हणूनच तुम्ही माझा हा चॅनेल पाहत राहा. ज्या कोणी अजूनही हा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनही दाबावं, म्हणजे त्यांना असे चॅनेल याच्या पुढे पाहायला मिळतील. होय, तुमच्या काही कॉमेंट असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि काही प्रश्न असतील तर मला फोनही करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर. See you, bye.